की जय. जय भवानी, अरे आवाज कुणाचा?
जय शिवाजी. शिवसेनेचा.
निष्क्रिय महापालिकेचा निष्क्रिय आयुक्तांचा निष्क्रिय महापालिका कर्मचाऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. जय. हम तुम्हारे साथ हैं. आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शहरातील सर्व पदाधिकारी, कारमपुरी महाराज असो, आमचे उपशहरप्रमुख, सगळे महिला आघाडी, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन द्यायला आलो. सोलापूर शहरातल्या अनेक विषय आहेत. अवंतीनगर भागातील निराळवस्ती ते अरविंदा हा रस्ता 6 महिने झाला बंद आहे आणि अवंतीनगर आंबेशेटर हॉटेल हा सुद्धा रस्ता मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. तसंच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून तो जाणारा रस्ता मनोहर मंगल कार्यालयापर्यंत दोन्ही साईडला सर्व्हिस रोड असूनसुद्धा सर्व्हिस रोड दिलं जात नाही. त्या सर्व्हिस रोडवर अतिक्रमण केलं जातं. तसेच सोलापूर शहरामध्ये जो मक्तेदार आहे कचरा उचलणारा, तो मस्तवाल झालेला आहे. तो मक्तेदाराने खालच्या 4 सब कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्यामुळे शहरातला तो कचरा उचलत नाही, पण लाखोचा तो बिलं उचलतो. त्यामुळं त्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करावा असं आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. तसेच सोलापूर शहरातील ते ड्रेनेजची जी कामं करतात तो उघडे झाकणं आहेत, तो मक्तेदारसुद्धा बोगस कामं करतो आणि करोडोची बिलं उचलले जातात. त्यामुळं त्या मक्तेदाराची चौकशी करावी. आणि सोलापूर शहरामध्ये नागरिकांनी 8 दिवसाआड पाणी येतं, परंतु आपल्याला वर्षाचा टॅक्स या महापालिका घेतलं जातं. त्यामुळे ह्या महापालिकेचा आम्ही निषेध करतो आणि आगामी काळामध्ये आम्ही ज्या ज्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याकडे मांडलेल्या आहेत त्या जर मागण्या आमच्या जर पुऱ्या नाही झाल्या त्या महापालिकेतल्या अधिकाऱ्याला आम्ही रस्त्यावर आणून झोडपल्याशिवाय राहत नाही. तसेच महापालिकेचे उपायुक्त घोलप, महापालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे हे अवंतीनगर भागामध्ये स्वतः राहतात. त्या भागामध्ये ते मॉर्निंग वॉकला येतात. रस्ता बंद आहे त्यांना माहिती आहे. त्या ठिकाणी सर्व्हिस रोडला सुद्धा सर्व्हिस रोड दिलं नाही 54 मीटरच्या रस्त्याला. अशा अनेक मागण्या आहेत. व पावसाळा चालू झालेला आहे, मच्छर सगळ्या शहरामध्ये डेंग्यूचं रोगराई पसरलेला आहे, परंतु ह्या झोनच्या माध्यमातून फवारणी होत नाही आणि कुठलाही अधिकारी व्हिजिट केलं जात नाही. त्यामुळे अशा सोलापूर शहराच्या अनेक समस्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व कामं नाही केले तर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.